जय जय स्वामी समर्थ. तुमच्या जीवनात स्वामी समर्थांची कृपा सदैव राहो. आज आपण या दोन तीन मिनिटांच्या जीवनातून आणि शिकवणीतून प्रेरणा घेणार आहोत. स्वामी समर्थ म्हणतात, जो आपला आत्मा ओळखतो तो जग जिंकतो. हे लक्षात ठेवा, प्रत्येक संकट हे आपल्याला मजबूत बनवण्यासाठी आले आहे. ज्यावेळी अडचणी येतात त्यावेळी मनाला शांत ठेवणे हे स्वामी समर्थांच्या शिकवणींचा मुख्य भाग आहे. धैर्य आणि आत्मविश्वास यांचा संगम तुमचे जीवन बदलू शकतो. स्वामी समर्थ म्हणतात, भीती नसलेले हृदय हेच खरी शक्ती आहे. भक्ती ही फक्त प्रार्थना नाही, ती आपला जीवनशैली होऊ शकते. जेव्हा आपण श्रद्धेने स्वामी समर्थांची वाणी ऐकतो तेव्हा अंधकार हलके हलके होतो आणि मन प्रकाशमान होत होते. जो भक्तीने वागतो त्याला प्रत्येक संकटापासून मार्गदर्शन मिळते, असे ते सांगतात. जीवनात येणाऱ्या अडचणींना टाळता येत येत नाही, परंतु त्यांना सामोरे जाण्याची ताकद आपण निर्माण करू शकतो. स्वामी समर्थ म्हणतात, जो संकटातही शांती राखतो त्याचे जीवन आनंदात परिपूर्ण होते. या मार्गदर्शनाने प्रत्येकाला त्याच्या आयुष्यातील कठीण प्रसंग सहज पार करता येतात. स्वामी समर्थांनी आपल्याला शिकवले की प्रत्येक क्षण मौल्यवान आहे. क्षण क्षण आपल्याला योग्य दिशा दाखवतात, फक्त आपण ते पाहिले पाहिजे. मन शांत ठेवा, विचार सकारात्मक ठेवा आणि कर्म करत राहा, असे ते सांगतात. आपण आज स्वामी समर्थांच्या शिकवणीतून जीवनासाठी महत्त्वाचे धडे घेतले. आता हे ज्ञान तुमच्या आयुष्यात आणा आणि प्रत्येक क्षण आनंदाने जगा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आणि जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी समर्थांचे जीवन आपल्याला शिकवते की प्रत्येक क्षण मौल्यवान आहे. प्रत्येक श्वास, प्रत्येक विचार आणि प्रत्येक कृती ही आपल्याला आपल्याला योग्य मार्ग दाखवते. मनाला शांत ठेवणे हीच खरी शक्ती आहे. जेव्हा आपण आपल्या मनाला शांत करतो तेव्हा आपण आपल्या अंतरात्म्याशी जोडतो आणि जीवनातील प्रत्येक अडचण सहज पार करू शकतो. स्वामी समर्थ म्हणतात, मन शांत ठेवा, विचार सकारात्मक ठेवा आणि कर्म करत राहा.
या साध्या पण गहन शिकव शिकवणीने जीवनातील अंधकार हलका होतो आणि आपल्याला योग्य दिशा दिसायला लागते. जगातील प्रत्येक गोष्ट क्षणिक आहे, परंतु आपली श्रद्धा, भक्ती आणि आत्मविश्वास शाश्वत आहे. आपण आपल्या हृदयात स्वामी समर्थांचे वचन जतन केले तर आपले जीवन आनंद आणि शांतीने भरले जाईल. मनाला स्पर्श करणारी छोटे छोटे विचार. संकटातही शांत राहा, कारण शांत मनानेच योग्य निर्णय घेतले जातात. जे काही तुम्हाला मिळाले आहे त्यासाठी कृतज्ञ राहा, कारण कृतज्ञता हीच हेच मनाची खरी संपत्ती आहे. प्रत्येक क्षणात प्रेम आणि भक्तीची जाणीव ठेवा, हेच जीवनाचा खरा मार्ग आहे. मित्रांनो, आजचा हा छोटासा संदेश तुम्हाला स्वामी समर्थांच्या शिकवणीतून मार्गदर्शन देईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐकल्याबद्दल धन्यवाद आणि जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.